एक होतं माळीण, अकरा वर्षानंतरही जखम भळभळते का? काय आहे सध्याची परिस्थिती? अकरा वर्षापूर्वी तीस जुलैला पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथील माळीण गावावर काळाने असा काही घावा घातला, हसत खेळत दु टुमदार असणारे गाव उद्ध्वस्त झाले. एकशे एकावन्न गावकरी आणि अनेक जनावरं यांनी तीस जुलै रोजी अखेरचा श्वास घेतला. मात्र ही भावना भळभळते का? तर जाणून घेऊयात. उषःकाल होता होता कालरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, असे म्हणणारे आपले आदिवासी बांधव. ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते गाव आहे माळीण. माळीण म्हटलं की अंगावर थरकाप, अतिशय डोक्यात मुंग्या आणि निसर्गाचा कोप हा कशा पद्धतीने असतो ते पाहण्याचा दिवस म्हणजे तीस जुलै. हे अकरा वर्षापूर्वी जे माळीण या गावात अख्खच्या अख्खं गाव खाली बसलं होतं, त्या गावाला आज आपण भेट दिलेली आहे. आणि या निमित्तानं या गावच्या पोलीस पाटील सौभाग्यवती चांगुनाताई घोडे या आपल्या बरोबर उपस्थित आहेत. त्यांच्या काय भावना आहेत त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सौ चांगुना देवदास घोडे, पोलीस पाटील पानतळे. एकतीस जुलै दोन हजार चौदाला पहाटेच्या झोपेच्या सुमारास माळीणगाव नाहीसं झालं. त्यावेळेस लहान मुलं, वयस्कर माणसं झोपेतच त्यांना त्यांचं आयुष्य संपावं लागलं. त्यावेळेस इतकी भयानक परिस्थिती होती की सर्व आदिवासी समाज एक रात्रीत माळीणगावमध्ये नाहीसं झालं. त्यावेळेस खूप पाऊस होता. पावसाच्या याच्यामध्ये कुणालाच कळलं नाही का माळीणमध्ये अशी गोष्ट घडू शकते. अचानकच निसर्गाचा कोप झाला आणि माळीणगाव होत्याचं नाहीसं झालं. ह्या आ आदिवासी समाजातले माळीणगावमधले जवळजवळ एकशे एक्कावन्न लोक नाहीसे झाले. ह्या लोकांचं उद्या अकरा वर्ष पूर्ण होतील. पोलीस पाटील म्हणून आणि माझ्या घोडे परिवाराकडनं या माळीणगावामधील बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
तत्कालीन शासन, मुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे कलेक्टर आणि या भूमीतील भूमिपुत्र विजयजी केंगळे साहेब, जे नायब तहसीलदार म्हणून कार्यरत होते, यांच्या अथक प्रयत्नामुळे माळीण हे गाव आज इतकं सुंदर आणि सुसज्ज झालं आहे. आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहोत ते आहे नवीन माळीण गाव. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं इथे ही महाराष्ट्र शासनाने ही घरं यांना उपलब्ध करून दिलेली आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन महाराष्ट्र शासनाने यांचं पुनर्वसन केलेलं आपल्याला दिसून येतं. या माळीण गावचा इतिहास, यांचे जे काही गावकरी जे त्या क्षणी उपलब्ध नव्हते, तर त्यांचं पुनर्वसन या नवीन ठिकाणी केलं आहे. जुन्या माळीणच्या पासून हाकेच्या अंतरावर एक किलोमीटरवर हे नवीन माळीण गाव इथं वसवलेलं आहे. अतिशय छान असं हे गाव इथे नियोजनबद्ध महाराष्ट्र शासनाने वसवलेलं आहे. तुम्ही पाहतात न्यूज पुणे परिसर. मी सोमनाथ.
दवाखाना.